तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
सिडकोची माजी संचालक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम नवी मुंबई शहरामध्ये पार पडले. आरोग्य शिबिर, वृक्षारोपण पार पडलं. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत यावर्षीचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नवी मुंबई शहरामध्ये नामदेव भगत यांच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी जोरदार बॅनरबाजी केल्याचं आपल्याला दिसून आलं. त्यामुळे नामदेव भगत यांच्या वाढदिवसानिमित्तानं चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत नामदेव भगत यांचा वाढदिवस साजरा केला. सामाजिक बांधिलकी जपणारे आणि समाजाच्या हितासाठी प्रकल्पांसाठी काम करणारे नामदेव भगत म्हणून नवी मुंबई शहरामध्ये ओळखले जातात. नवी मुंबईच्या राजकारणात त्यांचा दबदबा राहिलाय. नवी मुंबईमध्ये त्यांना मानणारा एक मोठा वर्ग असल्यामुळं त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आनंद परांजपे अशा दिग्गज नेत्यांनी फोन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे नामदेव भगत यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम यावेळी साजरा करण्यात आला.
20 मे दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आज वाढदिवस संपन्न होत आहे. या वाढदिवसां मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करून खर्च करण्यापेक्षा, इव्हेंट मॅनेजमेंट करण्यापेक्षा एक सामाजिक बांधिलकीनं आपण काम करावं या दृष्टिकोनातून आज वाढदिवसानिमित्तानं वृक्षारोपण, eye camp, eye checkup, teeth checkup, blood donation camp, आरोग्य शिबिर आणि जवळपास 3 ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. आणि म्हणून बड्डे साजरा आपण घरी करतो आणि आपल्याकडं सर्वांकडं सर्व काही आहे, पण लोकांच्या हिताचं काहीतरी आपण करावं. दुसरी गोष्ट, मोठी लोकं आता आपण बघतो की व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, मोबाईलवर शुभेच्छा देत असतात, जसं आता निमंत्रण येतात, परंतु गोरगरीब माणसाला वाटतं की बाबा रे नामदेव भगतला मला भेटायचं आहे. मग भेटायचं आहे म्हटलं तर त्यांच्यासाठी आपण थांबलो पाहिजे. आज इकडं आपण पाहिलं फेरीवाले दिसतील, रिक्षावाले दिसतील, साफसफाई कर्मचारी दिसतील, गार्डनमधले काम करणारे वर्कर दिसतील, मध्यमवर्गीय सर्व लोक दिसतील, इतर जाती धर्मातले सर्व लोक या ठिकाणी दिसतात. पक्षाचे वेगवेगळ्या पक्षाचे लोक इथे येऊन गेलेले आहेत आणि म्हणून आगला वेगळा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि खास करून शाळेमध्ये आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. नुकताच आपल्याला माहिती आहे 12वीच्या परीक्षा झालेल्या आहेत, 10वीच्या परीक्षा झाल्या, CBSE बोर्डचा निर्णय लागलेला आहे. जवळपास आमच्याकडे तर स्कूलमध्ये मराठी आणि इंग्रजी माध्यमातील जी स्टेट बोर्ड आहे, येईल त्याला प्रवेश आणि 100% निकाल. आणि खास करून भारत देशामध्ये मला तर वाटतं माझ्या माहितीप्रमाणे कुठं नसेल की जो 10वीला इंग्रजी माध्यमात आणि मराठी माध्यमाचा जो मुलगा किंवा मुलगी जी फर्स्ट येते तिच्या आईवडिलांचे हस्ते ध्वजारोहण होतं आणि जवळपास 100% निकाल तर दरवर्षी लागतोच, परंतु यावर्षी खास अभिनंदन असा की 93.4 मराठी मीडियमची मुलांनी एका कुठेही त्यांनी त्या ठिकाणी कुठं लोकांचा सल्ला घेतला नाही किंवा क्लासेस घेतले नाही, स्कूलमध्येच आमच्या त्यांनी शिक्षकांवर विश्वास ठेवून अभ्यास केला आणि 93.4% गरीब घराण्यातला मुलगा या स्कूलमध्ये पहिला येतो. इंग्रजी माध्यम आपल्याला माहिती आहे या परिसरामध्ये टायर पंक्चर करणारे, वेल्डिंग करणारे, वॉचमॅन, साफसफाई कर्मचाऱ्यांची मुलं ही अशी तलागालातली मुलं येतात आणि त्यांनी देखील 91%च्या वर, म्हणजे आज या आपल्या स्कूलमध्ये 4 90+ आले तर आपण पहिले बघायचो की 90च्या वर मुलं आली की लोकं सगळी त्याचं फार कौतुक करायचे. पण माझ्या या आमच्या संस्थेमध्ये 90+ 4 मुलं येणं म्हणजे आम्ही आमचं काम नीट चालू केलेलं आहे, शिक्षकांचं काम चांगलं आहे आणि मुलंही आमच्यावर विश्वास ठेवतात. आणि अशा ठिकाणी त्यांना या ठिकाणी आम्ही सर्व मुलं पहिला दुसरा तिसरा मुलाला आपण सत्कार करतोच, पण आम्ही आज 4 वाजता सर्व मुलं जी पास झालेली आहेत त्या सर्वांनाही बोलवलेले आहे आणि त्यांचाही सन्मान 90+ किंवा 80+ किंवा 70+ किंवा 60+ किंबहुना पास झालेला अशा सर्व मुलांना बोलवून त्या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. आणि म्हणून असा लोकांमध्ये मिसळून जो कार्यक्रम होतो तोच खरा कार्यक्रम असतो. आणि म्हणून तलागालातल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. आज ब्लड डोनेशनची गरज आहे, हेल्थ चेकअपची गरज आहे, आई चेकअपची गरज आहे, टीथ चेकअपची गरज आहे. या सर्व गोष्टी पर्यावरण नीट राहायला पाहिजे, त्या ठिकाणी आपण झाडं आज लावलेली आहेत आणि म्हणून असा सर्वांना आनंद देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. ज्यांनी ज्यांनी कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे, मग युवकचे कार्यकर्ते असतील, आमच्या काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, आमच्या संस्थेचे कार्यकर्ते असतील किंवा माझे हितचिंतक मित्रमंडळी असेल, डॉक्टर लोक जे आहेत त्यांनी जे सहभाग घेतला त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आज तुम्ही माझ्या उजव्या बाजूला बघत आहात एक आमचा 6 वर्षाचा नातू, त्याला आत्तापासून इंटरेस्ट आहे की बाबा सामाजिक, आमचा ग्रँडपा हा सामाजिक कार्य करतो आणि ग्रँडसन आमचा तो आता मला फॉलो करतो, तर ही गोष्ट ही देखील आनंदाची आहे. कारण सामाजिक क्षेत्रामध्ये आपला कोणीतरी ते बाकी गोष्टी करण्यापेक्षा, विमान उडवण्यापेक्षा जमिनीवर चालून लोकांचे कोणाचे जे प्रश्न आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आज जवळपास 1.5 तास तो माझे पाठ सोडत नाही ना, म्हणून मला त्याच्याबद्दल फार अभिमान वाटतो की कोणीतरी आपल्या सारखं काम करण्याची तयारी दाखवतो. त्याचंही मनापासून मी अभिनंदन करतो. आणि अतिशय कालच तो फॉरेन रिटर्न आहे, काल दुबईला गेला होता खास बड्डेसाठी. तो रात्री 11 वाजता आलेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं सरप्राईज देणार. मला वाटलं की तो आज 7च्या म्हणजे 20 तारखेच्या नंतर येईल, परंतु 19लाच 19लाच तो आला आणि मला त्यांनी सरप्राईज दिलेले आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
राष्ट्रवादीचे आमचे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, सिडकोचे माजी संचालक, त्याचप्रमाणे नवी मुंबई शहर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय नामदेव भगत साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि मी खास करून त्यांना आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा द्यायला आलो.